केले. मग हे कसं काय करणार?
नाही, याद्या ह्या निवडणूक फायनल झाल्या.
हा?
निवडणूक आयोगाकडून याद्या फायनल झाल्या.
नाही नाही, निवडणूक आयोगातून फायनल होऊ द्या, पण बीएलओ कोणाच्या अंडर आहे?
हां, बीएलओ तहसीलदारांच्या अंडर.
बीएलओ तुमचे दोन दोन महिन्याला बदलतात. आता हे सगळे नगरपालिकेचे अभियंता हे सगळे इथं काम करतात.
हां,
ते बीएलओ कुठे आहे? आणि बीएलओनी फॉर्म भरले, बरोबर. आता मी काही नावं बघितली तर
हां, बीएलओ लोक फॉर्म भरतात, बीएलओ व्हेरीफाय करतात.
नाही नाही, एक बंगाल, पश्चिम बंगालचं नाव आहे.
हां
ती नावं त्या माणसाचं वय 40, तो आलाय आता.
हां,
मग त्याचं इथं नवीन नोंद लागली का तुम्ही ती ट्रान्सफरचा त्याने अर्ज दिलाय?
आता बीएलओ व्हेरीफाय करणार आहे ना.
40 वय आहे त्याचं, मग त्याचा ट्रान्सफरचा अर्ज कोणी भरायला पाहिजे?
हां,
बीएलओनी, बरोबर.
हो,
मग त्याचं पश्चिम बंगालचं नाव कमी झालंय का काहीतरी? बघा, राव दिलीप काहीतरी असेल.
मग तेच ना, विषय तोच आहे. बीएलओनी व्हेरीफाय करणे आणि तहसीलदारांनी मान्यता देणे.
पश्चिम बंगालचे लोक त्याच्यात आलीत त्या यादीत, बघितले का तुम्ही?
आहेत की सगळी घोळे, राव आहे, मुंडुगुरु आहे, साऊथ इंडियन आहे, सगळे लोक आहेत आणि त्यांची वय 40च्या पुढे आहे.
म्हणजे सगळं सगळा भारत इथे एकवटलाय काय Chakan नगर परिषदला?
सगळा भारत आहे. ते असू द्या, आमची भूमिका काय आहे की कुणी इथे येऊन काय नाव देऊ शकतं, परंतु ज्या माणसाचं वय 40 आणि 50 आहे त्यांनी नवीन अर्ज कसं काय भरलाय? त्याचा तुम्ही काय करायला पाहिजे?
बरोबर आहे.
जे त्याचं मूळ गाव आहे तो मायग्रेट झाल्यावर त्याचं काय करायला पाहिजे?
बीएलओनी व्हेरीफाय करायला पाहिजे.
तुम्ही तिकडं नाव हस्तांतरणाचं आहे ना, मतदानाचं हस्तांतरण झालं
ते ते ज्या
तिकडे जर
पाहिजे.
बीएलओनी काम केले ते कोण होते बीएलओ सगळे?
आहे का हे नगरपालिकेचे कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत,
हा, ते आहेत का? शिक्षक आहेत का त्या जे बीएलओ ज्यांनी काम केले?
आहेत ना.
नाही नाही, आता हा घोळ जो सगळा पुढे आलाय त्याच्यानंतर त्यातले काही शिक्षक आहेत का इथं?
प्रत्येकाला एक बीएलओ नेमणूक केलेलं आहे ना. या हां, आता कुठल्या यादीत विषय तो महत्वाचा आहे ना, कुठल्या यादीतला विषय आहे तो.
हे मला असं कळलं की ज्या बीएलओनी हा सगळा घोळ घातलाय त्याच्यातले कुणीच नाही येत आता इथं, असं मला कळलंय.
हां, नवीन पण ऑर्डर झालेले आहेत ना,
नाही, बदली झाली ती.
हा, ओके.
आता नवीन पण ऑर्डर झालेले आहेत.
म्हणजे ते बीएलओ Chakan नगर परिषदेचे कर्मचारी आणि शिक्षक होते, प्राथमिक शिक्षक जिल्हा परिषदचे.
हो, जुने जुने विधान परिषद याला विधानसभेला.